गणेशोत्सवानिमित्त कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांसाठी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यातर्फे मोफत बस सोडण्यात आल्या असून डोंबिवली पश्चिम येथील मोठा गाव चौक येथून देखील चाकरमनी कोकणात रवाना झाले आहेत. या प्रवाशांना कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी ऑनलाईन व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे शुभेच्छा दिल्या, तर युवासेना सचिव दिपेश म्हात्रे यांनी भगवा झेंडा दाखवत रवाना केले. यावेळी माजी महापौर विनिता राणे, शिवसेना शहरप्रमुख राजेश मोरे, माजी नगरसेवक विश्वनाथ राणे आदी पदाधिकारी उपस्थित होते. कोकणात गणेशोत्सव पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साही वातावरणात साजरा केला जातो. गौरी गणपतीसाठी कोकणवासी मोठ्या प्रमाणावर गावी जातात. मात्र कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांना तिकिटांसाठी तारेवरची कसरत करावी लागते. त्यामुळे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी कोकणवासियांची ही समस्या लक्षात घेऊन चाकरमान्यांचा प्रवास सुकर व्हावा यासाठी मोफत बससेवा उपलब्ध केली आहे. कोकणवासियांना निश्चित स्थळी जाण्यासाठी खेड, दापोली, चिपळूण, गुहागर, माणगाव, महाड, राजापूर, लांजा, रत्नागिरी, देवरुख, मालवण, कुडाळ, वैभववाडी, देवगड, कराड, कोल्हापूर बससेवेची व्यवस्था करण्यात आली. राज्यात ST कर्मचाऱ्यांचा संप असून देखील चाकरमान्यांसाठी आज कोकणात बस सोडल्या असून डोंबिवलीतून सुमारे 2500 प्रवासी कोकणात रवाना झाले आहेत. याबाबत ST driver कंडक्टरचे आभार असून त्यांच्या मागण्यांसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी बोलणार असल्याचे दिपेश म्हात्रे यांनी सांगितले.
1200 बसेस डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी आपण सोडतोय. आपण बघितलं असेल तर मोठागाव चौकातून आज पहिल्यांदाच मोठागाव मानकोली ब्रिजवरनं या बसेस कोकणाकडे आपण आज रवाना केलेल्या आहेत. टोटल जवळजवळ 2,500 ते 3,000 लोकांचा प्रवास आज इथून सुरू होतो आहे. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गेल्या अनेक वर्षापासून कोकणात जाणाऱ्या लोकांसाठी एक व्यवस्था म्हणून मोफत बस सेवा डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून दिली जाते आणि त्याचा आज सगळं पार पडलेलं आहे आणि सुखरूप लोक पोहोचतील अशी आशा आम्हाला आहे. टोटल 1200 बसेस आहेत.
Bureau report, Indian TV news.